स्वराज्यातील किल्ले व त्यांची माहिती.
किल्ले शिवनेरी, जिल्हा पुणे. या गडावर 19 फेब्रुवारी 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या गडावर शिवाई देवीचे मंदिर आहे. 1629ला जिजामाता व शहाजीराजे भोसले या किल्ल्यावर रातोरात पोहोचले.
किल्ले तोरणागड, जिल्हा पुणे. शिवरायांनी या किल्ल्यास प्रचंडगड असे नाव दिले. शिवरायांनी हा जिंकलेला पहिला किल्ला होय. हा डोंगरी किल्ला आहे.
किल्ले राजगड, जिल्हा पुणे. स्वराज्याची पहिली राजधानी. हा गिरिदुर्ग प्रकाराचा किल्ला आहे. याच किल्ल्याचे प्राचीन नाव मुरुमदेव आहे. शिवाजी महाराजांची आग्राहून सुटका झाल्यानंतर शिवाजी महाराज याच किल्ल्यावर सुखरूप पोहोचले होते.
किल्ले विशालगड, जिल्हा कोल्हापूर. प्राचीन नाव खैरणा किल्ला. सिद्धी जोहरच्या वेढ्यातून निसटून शिवाजीराजे याच किल्ल्यावर सुखरूप पोहोचले. हा एक गिरिदुर्ग प्रकारातला किल्ला आहे. 1659 मध्ये हा किल्ला शिवरायांनी स्वराज्यात सामील केला.
किल्ले पन्हाळगड, जिल्हा कोल्हापूर. सिद्धी जौहरने याच किल्ल्यात 6 महिने वेढा घातला होता. या वेढ्यातून निसटण्यासाठी शिवा काशीद याने आपले प्राण अर्पित केले. हा एक डोंगरी अभेद्य किल्ला आहे.
किल्ले पुरंदर. शिवाजी महाराजांनी 1649 रोजी हा किल्ला जिंकला. 1665 रोजी याच किल्ल्यावर पुरंदरचा तह करण्यात आला. हा किल्ला म्हणजे संभाजी महाराजांचे जन्मठिकाण होय.
किल्ले प्रतापगड, जिल्हा सातारा. याच किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खानाने वधाच्या घटना घडली होती. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची स्थापना 1656 साली केली होती.
किल्ले रायगड, जिल्हा पुणे. स्वराज्याची दुसरी राजधानी आहे. प्राचीन नाव रायरी. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांची समाधी आहे. किल्ले लोहगड, जिल्हा पुणे. हा डोंगरी किल्ला आहे. सुरतेहून आणलेला खजिना शिवरायांनी आपल्या सहकार्यामार्फत याच किल्ल्यावर ठेवला होता.
किल्ले सिंहगड, जिल्हा पुणे. हा किल्ला लढताना तानाजी मालुसरे यांनी प्राणार्पण केले. त्यावरून यास सिंहगड नाव देण्यात आले.
सिंधुदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. अरबी समुद्रातील जलदुर्ग हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधून घेतला. त्यासाठी 3 वर्ष लागली.
किल्ले जंजिरा, जिल्हा रायगड. हे एक जलदुर्ग आहे. शिवाजी महाराजांनी हा किल्ला मिळवण्याची तीव्र इच्छा होती. शाहू महाराजांच्या काळात हा एक किल्ला चिमाजी अप्पाने स्वराज्यात सामील केला.
किल्ले अर्नाळा, जिल्हा पालघर. हा एक जलदुर्ग आहे. शाहू महाराजांच्या काळात हा स्वराज्यात किल्ला सामील करण्यात आला.